नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ज्या महिलांना मागील महिन्याचे किंवा मागील दोन महिन्याचे दो हप्ते मिळाले नाही अशा महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर आज नऊ वाजतापासून महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील दोन हप्ते वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे, अशी माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. ज्या महिलांना मागील महिन्याचे पैसे मिळाले नव्हते अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. तर याचा लाभ महाराष्ट्रातील जवळपास चाळीस लाख महिलांना मिळणार आहे. चाळीस लाख महिलांना मागील दोन महिन्याचे पैसे हे मिळाले नव्हते, त्यांच्या खात्यामध्ये हे दोन महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला एक काम करायचे आहे, ते म्हणजे तुमचं जर आधार कार्ड हे तुमच्या खात्याशी लिंक नसेल तर त्वरित ते लिंक करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला देखील मागील दोन महिन्याचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. हे अशाच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.